हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या कमरेखालील जी काही चरबी सुटलेली असते, जो काही आपल्या कमरेचा भाग खाली लटकत असतो, त्यासाठी आज आपण काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या आहेत. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. मॅटवरती बसूनच आपल्याला मांडी घालून आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. त्या काय आहेत? आपल्याला काय करायचंय, आपला उजवा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे मॅटवरती आणि शक्य असेल तर आपल्याला पाय वरती उचलायचा नाहीये. सुरुवातीला थोडासा वरती उचलला तरी चालेल. आणि आपल्याला आपला डावा हात श्वास घेत वरती स्ट्रेच करायचा आहे. जेवढा स्ट्रेच होतोय तेवढा स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करा. होल्ड होल्ड राहायचंय सुरुवातीला. आपल्याला पूर्ण आपल्या ह्या स्ट्रेचिंगला आपल्याला फील करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी होतो. आपल्याला होल्ड राहायचंय. त्यानंतर रिलॅक्स. आपल्याला डाव्या साईडला आपल्याला डावा हात खाली ठेवायचा आहे, उजवा हात वरती उचलायचा आहे, स्ट्रेच करायचा आहे. सुरुवातीला होल्ड राहायचंय. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. वन, आपल्याला अल्टरनेट करायचंय. Two, three, four, five and relax. असं तुम्हाला कंटिन्यू ट्वेंटी टाइम्स म्हणजे वीस वेळा करायचं. असे दोन सेट मारा. सुरुवातच करताय तर काउंटिंग कमी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. हात आपल्याला वरती इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण हात आपले स्ट्रेच करायचे आहेत आणि आपल्याला स्लोली स्लोली आपल्याला उजव्या साईडला हात आपले स्ट्रेच करायचे आहेत. जेवढे होत आहेत तेवढे स्ट्रेच करायचे आहेत आणि होल्ड राहायचे सुरुवातीला. त्यानंतर पुन्हा रिलॅक्स. त्यानंतर डाव्या साईडला होल्ड राहायचंय. सेम आपल्याला कंटिन्यू करायचंय. One, two, three, four, five and relax. मला कंटिन्यू वीस वेळा करायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या आपल्या गुडघ्यावरती आपला हात ठेवायचा आहे आणि आपला डावा हात आपल्याला वरती उचलायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. Hold. One, two, three, four, five असं तुम्हाला टेन काउंट करायचंय. रिलॅक्स व्हायचंय. आपला डावा हाताने आपल्या उजव्या पायाला आपल्या गुडघ्यावरती हात ठेवायचा आहे. उजवा हात वरती, hold. One, two, three, four, five and relax. असं तुम्हाला सेम कंटिन्यू करायचंय. One, two, three, four, five. Friends, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. असे दोन सेट मारा. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर केल्या ना, दररोज थोडा थोडा वेळ करा, बघा फ्रेंड्स तुम्हाला आठ दहा दिवसातच तुमच्या शरीरामध्ये नक्की फरक दिसेल. पाय आपल्याला ओपन करायचे, जेवढे तुम्हाला ओपन करणं शक्य आहे ना तेवढे ओपन करा. आपल्या उजव्या हाताने आपल्या उजव्या अंगठ्याला आपल्या पायाच्या अंगठ्याला पकडायचंय आणि आपला डावा हात आपल्याला स्ट्रेच करायचंय, पूर्ण खाली घेऊन जायचंय. जेवढा होतोय तेवढा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Relax व्हायचंय. त्यानंतर डाव्या हाताने डाव्या पायाला पकडायचंय, उजवा हात वरती and hold. One two three four five असं तुम्हाला टेन काउंट करायचंय, रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर आपण कंटिन्यू करणार आहोत. वन टू, तुम्ही असं अल्टरनेट सुद्धा करू शकता किंवा तुम्ही डावा पाय पकडून तुम्ही असं कंटिन्यू सुद्धा करू शकता. वन टू थ्री असं सुद्धा तुम्ही करू शकता. उजव्या पायाला टेन आणि डाव्या पायाला टेन असं काउंट तुम्हाला एक सेट मारायचा आहे. त्यानंतर असं थोडा वेळ रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा. असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहे, तुम्ही घरच्या घरी या नक्की ट्राय करा. त्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही पाय आपल्याला जेवढे स्ट्रेच होतील तेवढे स्ट्रेच करा. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या अंगठ्याला टच करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Friends, खूप सिंपल एक्सरसाइज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा फ्रेंड्स, तुमचा जो काही कमरेवरचा फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.